LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून पतसंस्थेचं कामकाज चालवणं आवश्यक, ॲडव्होकेट चन्नाप्पाण्णा होर्तीकर यांचं वक्तव्य. सर्वोदय परिवारातर्फे महादेव महादेवप्पाण्णा होर्ती यांचा सत्कार संपन्न. सध्याच्या युगात पतसंस्था चांगल्या पद्धतीनं चालवण्यासाठी नूतन व अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून पतसंस्थेचं कामकाज चाललं पाहिजे, तरच पतसंस्था नावारूपाला येईल, पतसंस्थेचा कारभार पारदर्शकपणे चालवला जाईल, असं मत माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट चन्नाप्पाण्णा होर्तीकर यांनी संस्थापक महादेवप्पाण्णा होर्ती यांच्या सत्कार सोहळा कार्यक्रम प्रसंगी बोलताना व्यक्त केलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रेश्माक्का होर्तीकर, सर्वोदय शिक्षण संस्थेचे संचालक आमगोंडा पाटील उपस्थित होते. उमदी तालुका जत येथील उमदी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे संस्थापक महादेवप्पा कल्लाप्पा होर्ती यांना राधेश्याम चांडक जीवनगौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल सर्वोदय परिवाराच्या वतीनं महात्मा विद्या मंदिर व ज्युनियर कॉलेज येथील प्रांगणात भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी चेअरमन मच्छिंद्र इमनवर म्हणाले, संस्थापक महादेवप्पाण्णा होर्ती यांच्या मार्गदर्शनाखाली पतसंस्था कारभार अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने चालू आहे. त्यामुळे पतसंस्था स्थापनेपासून पतसंस्था अ दर्जात आहे. त्याबरोबर आम्ही पतसंस्थेच्या माध्यमातून दरवर्षी शिक्षण क्षेत्रात विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी मदत देखील करत असून वेगवेगळ्या उपक्रमाद्वारे सामाजिक काम देखील करतोय. यावेळी ज्येष्ठ नागरिक तुकाराम लोणी, संचालक सिद्धरय्या तळी, राजू पाटील, बाबू कोरबू, विष्णू नळेसह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राचार्य एस सी जमादार यांनी केलं. सूत्रसंचालन प्राध्यापक घनश्याम चौगुले यांनी केलं, तर आभार प्राध्यापक बासरगाव डी सी माने यांनी केलं.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.